मकर संक्रांत सणाचं औचित्य साधून नेवासा शहरातील दुर्गा देवी महिला मंडळाच्या वतीने 17 जानेवारी रोजी सायंकाळी आयोजित केलेल्या हळदी कुंकू कार्यक्रमाला महिला सुवासिनींचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. महिलांच्या उत्स्फूर्त प्रतिसादानं स्त्री शक्तीचं दर्शन यावेळी घडलंय. नेवासा शहरातील औदुंबर चौकात असलेल्या हॉटेल प्राणायामच्या सभागृहात हळदी कुंकू कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी विठ्ठल रुक्मिणी मातेचं प्रतिमेचं औक्षण व पूजन करण्यात येऊन हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी अनेक महिलांनी हळदी कुंकवासाठी हजेरी लावली होती. महिलांच्या हळदी कुंकू कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता स्त्री शक्तीचा जनजागृतीचं दर्शन या कार्यक्रमात घडलंय. याप्रसंगी हॉटेल प्रणामच्या संचालिका व आदर्श शिक्षिका श्रीमती शालिनीबाई गायकवाड यांच्या उत्कृष्ट कार्याबद्दल सत्काराद्वारे गौरव यावेळी करण्यात आलेला. हॉटेल प्रणामच्या वतीने सर्व स्टेजसह सुविधा मोफत उपलब्ध करून दिल्याबद्दल हॉटेलचे संचालक रंजनदादा जाधव, बंटी जाधव, माधुरी जाधव यांचे दुर्गादेवी महिला मंडळाच्या सदस्यांनी आभार मानले. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.
दुर्गादेवी महिला मंडळाच्या वतीने आज मकर संक्रांतीचं औचित्य साधून असंख्य महिला नेवासा येथील औदुंबर चौकात असलेल्या हॉटेल प्रणाममध्ये सुंदर असा महिलांचा कार्यक्रम झाला. कसा कार्यक्रम केला, इतका सुंदर झाला आणि त्या महिलांना संघटित करण्यामागं, एकत्रित आणण्यामागं काय आपला उद्देश आहे?
मकर संक्रांतीचे औचित्य साधून आज आम्ही इथे हा हळदी कुंकवाचा प्रोग्राम ठेवला होता. त्यामध्ये 500 ते 600 महिलांनी सहभाग घेतला. आज विविधतेतून एकता. आज आम्ही ज्या ग्रुपच्या महिला आहेत त्या प्रत्येक अलग अलग जाती धर्माच्या आहेत, पण आम्ही संघटन, आमचा हा उद्देश होता की इथे संघटन आपले दिसले पाहिजे आणि त्याद्वारे आम्ही हा कार्यक्रम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. यासाठी आम्हाला जाधव भैया यांनी योगदान दिलेले आहे. प्रणाम हॉटेलचे ते मालक आहेत आणि आज एवढा चांगला प्रतिसाद या प्रोग्रामला भेटला आहे की आम्ही सगळ्या मैत्रिणी खूप खूप खुश आहोत. Thank you, thank you very much.